जय काडसिद्ध. काय व्हायचं गोरेगाव मठावर ना महाराजांसमोर, हा ठीक आहे, आमची प्रवचनं जर चालायचीच, पण त्याबरोबर मग आमच्या बऱ्याचशा भगिनी जी होत्या ना त्या मग गाणं म्हणायचं. तर एकाने असं गाणं म्हटलं, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. महाराज म्हणाले, काय बाई, त्याने ही संपूर्ण सृष्टी निर्माण केली आणि त्याला तू वेडा म्हणतेस? हां, म्हणजे ह्या संपूर्ण सृष्टीचा रचयिता आहे तो, त्याला काय वेडा म्हणायचं काय? हां, पुन्हा मग कधीतरी कोणी म्हणायचं की बाबा असं धनगर वगैरे वगैरे, धनगर मेंढरं वगैरे सांभाळतो ना. महाराज म्हणते, हं, मी आता धनगरच झालोय आणि धनगर होऊन मी काय करतोय, ही सगळी मेंढरं आहेत, ही तुम्ही सगळी मेंढरं आहात, त्या सगळ्यांना सांभाळतो, नाहीतर कुठे कुठे गेली असती पळून. म्हणजे या मेंढरांना सांभाळण्याचं काम मीच करतो इथे बसून, कळलं ना. आणि पुन्हा जेव्हा म्हटलं जातं ना, म्हणजे हा कसा सोनार कसा काही करतो, कुंभार कसा करतो, म्हणजे माठ बनवताना आतून हात लावतो आणि पाठीमागून फटके फटके मारत असतो. महाराज, हो मी तेच करतोय, म्हणजे तुम्हाला प्रेमाने मी जवळ घेतो, पण तुम्हाला सांगताना सगळं ठणकावूनच सांगतो, कळलं ना. म्हणजे कसं होतं बघा, म्हणजे महाराज प्रेमाने पण सगळं सांगायचे, पण आवश्यक तिथे फटके पण मारायचे, कळलं ना. आणि नेहमी म्हणायचं, काय रे बाबा, कुणाचं बायकोचं ऐकतो ना, आता बायकोचं ऐकतं म्हटल्यानंतर तो जरा विचारात पडणार, हो बाप्पा ऐकतो म्हणून. अरे बायकोचं म्हणजे बा एकाचं, म्हणजेच त्या परमेश्वराचं, आदिनाथाचं. म्हणजे महाराजांचं सांगण्याचा जर असा हेतू असायचा, अशा भावाने ते सांगायचे, कळलं की नाही. म्हणजे त्यामुळे महाराजांच्या संत संघामध्ये आत्म्याशिवाय दुसरा विषयच नसायचा. आता म्हटलं ना धनगर मेंढरं सांभाळतो, आता मला आठवण झाली. आता काय झालं बघा, मेंढरं सांभाळायची मजा म्हणजे ख्राईसच्या वेळेला, ख्राईसच्या आता लवकरच आपण साजरा करणार आहोत नाताळ सप्ताह. तर काय झालं, एक धनगर होता ना, तर त्याचं एक मेंढरू हरवलं. आता मेंढरू हरवल्यानंतर तो गेला त्याला शोधायला, आणि शोधायला गेला, ही 99 मेंढरं अशीच सोडून दिली. म्हणजे बघा, 99 मेंढरांना अशीच सोडली आणि हरवलेल्या मेंढराला शोधायला गेला. आणि मग ज्या हरवलेल्या मेंढराला शोधायला गेला आणि मग तेव्हा जे तेव्हा मेंढरू ज्याला ते सापडलं त्याला धरलं त्याने खांद्यावर. माहिती आहे कसं छोटी छोटी जे मेंढरं असतात त्यांना कशा पद्धतीने खांद्यावर ठेवतात, तसं खांद्यावर ठेवून हा धनगर त्या मेंढराला घेऊन आला.
मी एकाने विचारलं, काय धनगर बुवा, अहो तुम्ही ही सगळे या सगळ्या 99 मेंढ्यांना इथे सोडून गेलात आणि त्या एका मेंढराला शोधायला गेलात तिथपर्यंत. अरे बाबा, आता कसं होतं बघा, म्हणजे धनगराची पण कशी स्थिती असते बघा. आता ही 99 मेंढरं आहेत ना, ही सगळी लाईनीमध्ये आहेत, म्हणजे ती एकमेकाच्या बरोबरच जाणार, कुणाला सोडून जाणार नाही कुठे, कळलं ना? पण ते जे वाकड्या मार्गाला गेलो होतं ना, चुकीच्या मार्गाला, म्हणून त्याला जाऊन मला शोधून आणावं लागलं. महाराज तसेच करायचे, म्हणायचे ना, ही सगळी मेंढरं आहे त्यांना मी सांभाळतो, पण एखादा मेंढरू जर गेला ना तर त्याच्याकडे मात्र ते बारीक लक्ष ठेवून असायचे. आता कशी अशी मेंढरं असतात बघा. एकदा एक दिवशी काय झालं, म्हणजे आता ठीक आहे पटकनच सांगतो मी. एक मेंढरू झालं, रस्ता चुकलं आणि कुठे गेलं, वरळी सी फेसवर गेलं. आणि वरळी सी फेसवर जाऊन ते खाली उडी टाकणार होतं, काहीतरी डोक्यात निराळे विचार आले. मग तिथे त्याला खाली महाराज दिसायला लागले. बापरे, मग आता काय करायचं? त्याला म्हणजे तो चक्क आत्महत्या करणार होता, लक्षात घ्या. मग तिथून तो दुसऱ्या ठिकाणी गेला आणि पुढे पुढे गेला आणि त्याला वाटलं की चला इथे आपण आता पाण्यात उडी मारायची. तिथे जाऊन बघतो ते तिथे पण खाली महाराज दिसतायत. मग तिथून जो निघाला तो तडक आला आपल्या दादरच्या मठावर आला. आणि दादरच्या मठावर आला सकाळी सकाळी नाही, मठावरच्या पुजाऱ्याने विचारलं, काय रे बाबा तू सकाळी सकाळी इथे आलास, काय झालं काय? नाही नाही, असं असं झालं, असं असं झालं. अरे मूर्खा, तुला कळत नाही का महाराज सतत आपल्या बरोबर आहेत ते, हे चुकलेल्या मेंढराला असं सांभाळून आणतात. म्हणजे इथे आपण काय पाहतो, महाराज म्हणाले ना, मी धनगर झालोय धनगर, आणि सगळी मेंढरं आहेत ना त्यांना सांभाळतो. अहो असे सद्गुरू मिळाले, आणखीन काय पाहिजे, काय पाहिजे. म्हणून मी एकच सांगतो, तारी मारी तुझेच चरण, या भावाने Kadsiddha महाराजांना शरण राहा, शरण राहा. बाकी कुठे गुरु गुरु शोधत नका, गुरुगुरणारे गुरु शोधायला जाऊ नका. जसे काडसिद्धेश्वर महाराजांनी बोध केलाय त्यांच्या बोधाप्रमाणे आचरण करा आणि त्यांनी आखून दिलेली दिनक्रम आहे त्याप्रमाणे वाटचाल करा. तुमचं अंतिम कल्याण करेपर्यंत महाराज आपल्या बरोबर आहे, ते कायमचं लक्षात ठेवा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.